बातमी आहे नाशिक शहरातून. लोकक्रांती सेना प्रणित लोकक्रांती हॉकर्स सेनेतर्फे श्रमशक्ती कामगार संघटना महाराष्ट्र राज्य प्रणित श्रमशक्ती हॉकर्स सेल यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यात आला. याप्रसंगी लोकक्रांती युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष नागेश काठोळे, पदाधिकारी कपिल पाटील, नागेश कालेवार उपस्थित होते. श्रमशक्ती हॉकर्स सेलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांनी आंदोलनाच्या मागण्यांची माहिती देत लोकक्रांती युवा सेनेच्या समर्थनाचे स्वागत केले. आंदोलनादरम्यान नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील फेरीवाले व हॉकर्स बांधवांच्या न्याय्य मागण्यांसाठी मोठ्या संख्येने पथविक्रेते एकत्र जमले होते. या प्रसंगी संतोष दाते, जिल्हाध्यक्ष श्रमशक्ती हॉकर्स सेल नाशिक जिल्हा अध्यक्ष परदेशी अक्षय परदेशी, शहराध्यक्ष दस्तगीर बाबा शेख, संतोष पहेलमाले, देवीदास वाबळे, मिलिंद वाबळे, दत्ता कासार, विनायक ठाकूर, संतोष हिवाळे, राजेंद्र गांगुर्डे, रणजित परदेशी, किरण खैरे, गणेश गोरे, शशिकांत कटारे, संदीप जगताप यांच्यासह शेकडो पथविक्रेते उपस्थित होते. लोकक्रांती युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष नागेश काठोळे यांनी हॉकर्स आणि फेरीवाल्यांच्या न्याय्य मागण्यांसाठी ठामपणे साथ देण्याची भूमिका व्यक्त केली. सर्वांनी एकजुटीने हक्कासाठी लढण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला.
लोकक्रांती सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आले. मी त्यांचाही श्रमशक्ती कामगार संघटनेच्या वतीने व श्रमशक्ती हॉकर सेलच्या वतीने आभार मानतो की या लढाईमध्ये आपण आमच्या बरोबर आलात. त्या गोरगरिबांच्या लढाईला आपण आम्हाला बळ दिलं. यापुढेही आमच्या बरोबर अशाच पद्धतीचं सहकार्य राहून द्या. आपण खांद्याला खांदा लढू आणि या गोरगरीब हॉकर्स यांना न्याय मिळवून देण्याकरता आज तुम्ही जो पाठिंबा दिला त्या पाठिंबाबद्दल मी संघटनेच्या वतीने आपले आभार मानतो.
श्रमशक्ती कामगार संघटनेचा, श्रमशक्ती कामगार संघटनेचा.
शक्ती कामगार संघटनेचा.
महानगरपालिकेने एक धडक मोहीम सुरू केलेली आहे आणि गोरगरीब हॉकर्सच्या पोटावर पाय देण्याचं काम या नाशिक महानगरपालिकेच्या मनमानी करणाऱ्या काही अधिकाऱ्यांकडनं आणि कर्मचाऱ्यांकडनं चाललं आहे. हे कर्मचारी साऊथ पिक्चरचे स्टाईल सारखे या शहरामध्ये फिरतात आणि जेणेकरून हे हॉकर्स म्हणजे सगळे भिकारी आहे. या अशा पद्धतीने या गोरगरीब हॉकर्सला वर अन्याय करतात आणि त्यांच्या हातगाड्या, त्यांच्या गाड्यांवर असलेला माल याचा सर्व नुकसान या महानगरपालिकेच्या ठराविक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडनं चालू आहे. याचा निषेध करण्याकरता आज आम्ही नाशिक शहर संपूर्ण शहरामधनं हॉकर्स फेरीवाले या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवले आहे. आम्ही माननीय आयुक्त साहेबांना.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.